तो गाडी धुताना त्यांना दिसला आहे पण त्याने ते जायचा प्रयत्न केला नाही आज सकाळी पहाटे महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले बाबासाहेब आंबेडकर आणि बाजू प्रदेशपांडेचे पुतळे येणार होते आणि मला सकाळी पाच वाजता फोन आला की सिल्लोडजवळ कुठेतरी गाडीला काही प्रॉब्लेम आला गाडी अडवली तेवढ्या पहाटे मी एकटा गाडी घेऊन तिकडे गेलो आणि ते सगळं करून मी पुतळे गावामध्ये आणल्यानंतर मला द माझ्या ड्युटीला असलेला हा मुळे हा त्या आला आणि तो रात्री शेगावरनं उशीर आला होता कारण त्याची तिकडे काही तारीख होती आणि मग त्याने धाड नाक्यावर का कुठेतरी काहीतरी कचर का बचर नाश्ता केला मी त्याला म्हटलो पण असलं काही खात नका जाऊ आणि पुढे आम्ही एक किलोमीटर पुढे येत नाही तर त्याने गाडीमध्ये ओम एंडिंग केली गाडीमध्ये पण तो ओकला आणि माझ्या अंगावर पण त्याचं काही थोडंफार उडलं आणि मग त्यांनी मुंडकं बाहेर काढलं आणि त्या सगळ्या गाडीची भरली मग आल्यानंतर मी तर म्हटलं गाडी ऑफिसला मग गाडी ऑफिसला लावली आणि मी ते सगळे धुवायला वर आलो म्हणजे आंघोळ करायला गेलो आणि ड्रायव्हरचा त्याचा वाद झाला ड्रायव्हर म्हटला तू ओकला तूच गाडी साफ कर आणि म्हणून त्यांनी काय केलं की त्या तो जे काय ओकलेला होता ते त्यांनी पुसून काढलेलं आहे पोलिसांनी कर्मचारी म्हणून काही गाडी धुतलेली नाही आहे आता त्याची उलटी त्यांनी पुस पुसणं ही तर एक मानवताच आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी गाडी पुसतो ना आमच्याकडे काही माणसं नाही अशा तर काही विषय नाही आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका